बँकेची बदनामी केल्याचा ठपका ठेवत जिवाजी सहकारी बँकेच्या 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत 4 सभासदांचे सभासदत्व रद्द करण्याचा ठराव सभासदांनी एकमताने मंजूर केला. दरम्यान आमच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तर न देता आणि आमचे म्हणणे न ऐकता केलेल्या या बेकायदेशीर एकतर्फी ठरावाच्या विरोधात आम्ही योग्य त्या ठिकाणी दाद मागणार असल्याचे संबंधित सभासदांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. जिवाजी सहकारी बँकेची 30वी सर्वसाधारण सभा जिवाजी सांस्कृतिक भवनमध्ये खेळीमेळीत पार पडली. शेवटी ऐनवेळच्या विषयावर चर्चा करताना संचालक व सभासदांमध्ये शाब्दिक चकमक उडाली आणि शेवटी गोंधळात त्या 4 सभासदांचे सभासद रद्द करण्याचा ठराव मांडण्यात आला. त्याला उपस्थित सभासदांनी अनुमोदन दिले.
बदनामी करायला लागल्या, बँकेची बदनामी करण्यात यांची खातेदारी रद्द करा सगळ्यांनी बँकेच्या माध्यमातून. बँकेची सगळ्यांनी. हा.
दिलं. या ठरावाला तुमची मंजुरी आहे काय? आता सभागृहामध्ये हजर असलेल्या 2/3 पेक्षा जास्त सभासदांनी सभा संपलेली, सभा संपलेली.
दिलेलं नाही. कायदेशीर आमचा सभासद रद्द केला याबद्दल मी अपील करणार आहे.
बँकेचे चेअरमन आनंद मांगलेकर यांनी अहवाल वाचन करताना 31 मार्च 2024 अखेर बँकेकडे 55,21,20,000 इतक्या ठेवी असून कर्ज वाटप 33,71,18,000 इतके केले आहे. बँकेला 61,12,000 इतका ढोबळ नफा झाला असून NPA 2.86% इतका झाला आहे. चालू वर्षी सभासदांना 9% लाभांश देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. व्हाईस चेअरमन श्रीकृष्ण खामकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सभा नोटीस वाचन मॅनेजर सुरेश सदलगे यांनी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी सौ निशा देशपांडे यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. उपस्थित सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. यावेळी उत्कृष्ट ग्राहक आणि विविध क्षेत्रात निवडी झालेल्या सभासदांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सभेला संचालक सुभाष बेलेकर, दिलीप घट्टे, रमेश कार्वेकर, प्रशांत बडवे, प्रशांत डांगरे, रवींद्र पाटील, राहुल खामकर, शंकर बेडक्याळे, सौ माधुरी सदलगे, संजय जिंदे, संजय सातपुते यांच्यासह मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. शेवटी संचालिका सौ प्रतीक्षा डांगरे यांनी आभार मानले. बँकेचे 14 सभासदांनी बँकेच्या सभासद, ठेवीदार, कर्जदारांच्या वैयक्तिक माहितीची मागणी केली. तसेच त्या संदर्भातील पत्रे सोशल मीडियावर व्हायरल करून बँकेची बदनामी केल्यामुळे या चारही सभासदांचे सभासदत्व रद्द करण्यात यावे असा ठराव सभासदांच्या वतीने मांडण्यात आला. त्याला सभासद संजय कार्वेकर हे सूचक असून नरेंद्र कनोजे व दत्तात्रय बेलेकर हे अनुमोदक आहेत. हा ठराव उपस्थित सभासदांनी बहुमताने मंजूर केला. हा ठराव एकतर्फी करण्यात आला असून आम्हास आमचे म्हणणे मांडण्यास आणि विचारलेल्या प्रश्नांना समाधानकारक खुलासा करण्यात आलेला नाही. त्यामुळे आमच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आम्ही योग्य त्या ठिकाणी दाद मागणार असल्याचे गोवर्धन बडवे यांनी सांगितले.
विजय शंकर कोळेकर, दिलीप उद्धव ढोकळे, गोवर्धन भानुदास बडवे, मुकुंद दत्तात्रय बडे या सभासदांनी बँकेच्या सभासदांची, ठेवीदारांची, कर्जदारांची वैयक्तिक माहिती मागणी केलेली आहे व ती पत्रे सोशल मीडियावर पोस्ट करून बँकेला नाहक त्रास देणे, सोशल मीडियावर नाहक बदनाम करणे इत्यादी चुकीच्या पद्धतीने कार्य केलेले आहे. त्यामुळे बँकेची बदनामी झालेली आहे. म्हणून यावरील सभासदांचे महाराष्ट्र सहकार कायदा 35 प्रमाणे सभासदत्व रद्द करण्यात यावे असा मी ठराव करत आहे.
हॅलो, माईकचा आवाज कमी करायचा नाही. हे सहकाराची इथं सगळे बसलेले सातपूर साहेब, जर सभासदानं आपल्याला माहिती काय पाहिजे असेल आणि जर त्याने मागणी केली आणि जर तुम्ही देत नसला तर हे कुठल्या कायद्यात आहे की आमचं सभासद रद्द?
अहो, तुम्ही
आणि तुम्ही
आज दिनांक 24/8/24 रोजी आपल्या समाजाची बँक जिव्हाजी सहकारी बँक यांची वार्षिक सर्वसाधारण बोलवली होती. या बोलवल्यासंदर्भात पेपरमध्ये 9/8 रोजी नोटीस जाहीर केली होती. त्यामध्ये 16 तारखेला हरकती व सूचना मागवल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही हरकती व सूचना दिल्या होत्या. ते विषय आयत्या वेळी घेऊन त्या विषय संदर्भात खुलासा त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. त्या खुलासा आम्हाला मान्य नाही आहे. आमचा खुलासा त्यांनी दिलेल्या खुलासावर आम्ही प्रश्न विचारल्यास आम्हाला मुभा दिली नाही व आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. सदर आम्ही प्रश्न विचारल्यामुळे आमचे सभासदत्व अचानक रद्द करण्यात आले. हा आमच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे. या संदर्भात आम्ही रितसर जी कायदेशीर कारवाई करावी लागेल ती आम्ही करू.